कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. चिर्ले येथील आदिवासी कुटुंबावरील अन्यायाची सामाजिक न्याय विभागाकडून दखल, तात्काळ अंमलबजावणी करण्यासंदर्भात NCST अपर सचिवांना आदेश. JTL कंपनीचे ट्रेलर देतायत अपघातांना निमंत्रण, ओव्हरलोड वाहतूक रोखण्याची मागणी, अन्यथा आंदोलन करण्याचा ग्रामस्थांचा इशारा. उन्हाळी सुट्टीनिमित्त kokan रेल्वेचा महत्त्वाचा निर्णय, kokan रेल्वे मार्गावर उन्हाळ्यात धावणार विशेष गाड्या. आणि नमन लोककला महोत्सव यावर्षी चिपळूणमध्ये 25 ते 27 मार्च दरम्यान महोत्सवाचे आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. एका आदिवासी कुटुंबाला चिर्ले येथील शेतकऱ्याने आपली शेतजमीन देखभालीसाठी दिल्याचे न पटल्यामुळे याच गावातील 8 जणांनी एकत्र येऊन या आदिवासी कुटुंबाला धमकी देत अश्लील शिवीगाळ करून त्यांचे अन्नधान्य उद्ध्वस्त केले असल्याबाबत 10 महिने उलटूनही पोलिसांनी दखल न घेतल्यामुळे अखेर या आदिवासी कुटुंबाने 8 फेब्रुवारी 2025 रोजी गल्लीपासून दिल्लीपर्यंत पत्रव्यवहार केला. या पत्राची दखल राज्य सरकारच्या वतीने मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendra fadnavis किंवा गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी घेणे गरजेचे होते. अखेर या पत्राची दखल दिल्ली येथील सामाजिक न्याय विभागाने घेतली असून याबाबत कार्यवाही करण्यासंदर्भात तसे आदेश सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुनीलकुमार भाटिया यांनी NCSTच्या अपर सचिवांना 19 मार्च रोजी जारी केलेल्या पत्रानुसार दिले आहेत. या पत्राची प्रत तक्रारदार पीडित आदिवासी कुटुंबाकडे 23 मार्च रोजी प्राप्त झाली असल्यामुळे या आदिवासी कुटुंबाला न्याय मिळण्याची आशा आता निर्माण झाली आहे. तसेच सामाजिक न्याय विभागाच्या या हालचालींमुळे अखेर उरण पोलिसांना गुन्हा दाखल करावाच लागेल आणि पीडित आदिवासी कुटुंबाला न्याय मिळवून द्यावाच लागेल. मात्र ज्या अधिकाऱ्यांनी या जबाबदाऱ्या पार पाडताना कुचराई केली आहे त्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाईची टांगती तलवार असल्याची चिन्ह आता निर्माण झाली आहेत.
रायगड जिल्ह्यातल्या माणगाव तालुक्यातील निजामपूर ग्रामपंचायतच्या हद्दीमधील कोस्ते बुद्रुक गावच्या हद्दीत JTL Jain tube limited नावाची पाईप बनवणारी कंपनी आहे. या कंपनीची कॉईलची वाहतूक, ओव्हरलोड वाहतूक सर्रासपणे माणगाव निजामपूर हायवेवरून सुरू असते. 24 मार्चच्या पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास कंपनीचे 2 ट्रेलर, एका ट्रेलरवर तब्बल 3 कॉईल तर दुसऱ्या ट्रेलरवर 1 अशी ओव्हरलोड वाहतूक सुरू असताना हे 2 ट्रेलर पाणोसे पुलाच्या पुढे असणाऱ्या चढणावर अचानक बंद पडल्याने अपघात होता होता राहिला. मात्र 4 ते 5 तास या ठिकाणी महामार्गावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. यामुळे निजामपूर आणि कोस्ते खुर्द गावातील ग्रामस्थांनी संतप्त भूमिका घेतली आहे. काही काळ वातावरण तंग राहिले, पण पोलीस प्रशासनाने सर्व परिस्थिती योग्यरित्या हाताळली. माणगाव तालुक्यातील निजामपूर मार्गावर JTL कंपनीची ओव्हरलोड वाहतूक थांबवण्यासाठी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, महाराष्ट्र प्रादेशिक परिवहन आणि स्थानिक अभियंता यांना तसेच जिल्हाधिकारी रायगड, जिल्हा वाहतूक पोलीस शाखा, महामार्ग पोलीस यांना निवेदन देण्यात येणार असल्याचं निजामपूर शिवसेना ठाकरे गट शहर प्रमुख महेश शिर्के आणि सामाजिक कार्यकर्ते शैलेश खांडसर यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. तसेच या निजामपूर माणगावमध्ये असणारी ही JTL company ही माणगाव काळ नदीत प्रदूषित पाण्याचा विसर्ग करीत आहे, असे देखील कोस्ते खुर्द ग्रामस्थ यांनी सामाजिक कार्यकर्ते शैलेश खांडसकर आणि माणगाव तालुका भाजप अध्यक्ष गोविंद कासार यांच्याशी बोलताना सांगितलंय. माणगाव निजामपूर महामार्गावर JTL कंपनीची अवैध ओव्हरलोड कॉईल वाहतूक रोखण्यासाठी स्थानिक पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असेल तर वाहतूक पोलीस शाखा माणगाव आणि रायगड तसेच महामार्ग पोलीस रायगड, स्थानिक पोलीस प्रशासन रायगड, उपविभाग माणगाव यांच्या विरोधात आणि JTL company प्रशासनाविरोधात कोस्ते खुर्द ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा कोस्ते खुर्द ग्रामस्थांनी JTL कंपनीला दिला आहे. पेण अर्बन बँकेच्या संबंधीचा प्रश्न सभागृहात चर्चेला आला. त्यावेळी या बँकेत असणाऱ्या ठेवीदारांच्या ठेवी नेमक्या कधी परत देणार असा प्रश्न आमदार संजय केळकर यांनी उपस्थित करत पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे प्रश्न विधिमंडळात मांडले आहेत. पाहुयात.
अध्यक्ष महोदय, या पेण अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदाराच्या संघर्ष समितीमधला मी एक सदस्य आहे. आमच्या नेतृत्वाखाली पेण ते मुंबई लॉंग मार्च काढला होता. धैर्यशील पाटील त्यावेळेला त्या भागाचे आमदार होते. आणि हे जे ठेवीदार आहेत, ह्या ठेवीदारांचे इतके हाल झालेले आहेत. खरं म्हणजे आता एक चांगलं झालेलं आहे की ईडीने त्यांचा चार्ज जो होता तो काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता तरी हे काय मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय जे ब्रीफिंग दिले ते नुसतंच वाचून दाखवत आहेत. आम्हाला समाधान होत नाही ना याच्यामधनं. हा जो ईडीने चार्ज काढलेला आहे तर तो चार्ज काढल्यानंतर या प्रॉपर्टीचा किती दिवसामध्ये तुम्ही विक्री करून उरलेले जे ठेवीदार जे देशोधडीला लागले अक्षरशः 2,500-3 हजार. अध्यक्ष महोदय, ही एकमेव बँक आहे रायगड जिल्ह्यातल्या सगळ्या बँका बुडालेल्या आहेत, त्याचा काही ठिकाणा नाही. देशामध्ये 1100 बँका बुडालेल्या आहेत.
कॉमेडियन आणि यूट्यूबर समय रैना याने इंडियाज गॉट लेटेंट या शोमध्ये अश्लील टिप्पण्या केल्याच्या प्रकरणात महाराष्ट्र सायबर सेलने त्याला चौकशीसाठी बोलावलं होतं. त्याला 17 फेब्रुवारी रोजी उपस्थित राहण्यास सांगण्यात आलं होतं, परंतु परदेशात असल्यामुळे येऊ शकला नाही. त्यानंतर 19 मार्चला दुसरे समन बजावण्यात आले, तरीही ते गैरहजर राहिला. अखेर 24 मार्च रोजी हजर राहण्याचे तिसरे समन्स त्यांना देण्यात आले. 24 मार्चला रैना हा नवी मुंबईतील रबाळे सायबर सेल कार्यालयात सुमारे 6 तास चौकशीला सामोरे गेला. ही चौकशी इंडियाज गॉट लेटेंट शोमधील विवादित आणि आक्षेपार्ह वक्तव्यांबद्दल करण्यात आली. या प्रकरणात समय रैना आणि इतरांवर अश्लीलता पसरवण्याचा आरोप ठेवण्यात आला आहे. या प्रकरणात इतर यूट्यूबर्स आणि कंटेंट क्रिएटर जसे की रणवीर इलाहाबादिया आणि आशिष चंचलानी यांनाही चौकशीसाठी समन्स बजावण्यात आले आहेत. तसेच आसाम पोलिसांची एक टीम मुंबईत या प्रकरणाचा तपास करण्यासाठी संबंधित लोकांशी भेट देत आहे. कोकण रेल्वे मार्गावर उन्हाळी सुट्टी हंगामासाठी मध्य रेल्वेने जाहीर केलेल्या CSMT Karmali, LTT करमाळीसह LTT Thiruvananthapuram साप्ताहिक उन्हाळी स्पेशल गाड्यांचं आरक्षण 25 मार्चपासून खुलं होणार आहे. तर CSMT Karmali साप्ताहिक स्पेशल 10 एप्रिल ते 5 जूनपर्यंत धावणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनल्स ते करमाळी साप्ताहिक स्पेशल 10 एप्रिल ते 5 जून दरम्यान धावणार आहे. लोकमान्य टिळक टर्मिनल्स तिरुवनंतपुरम साप्ताहिक स्पेशल 3 एप्रिल ते 29 मे दरम्यान धावणार आहे. उन्हाळी स्पेशल गाड्यांमुळे गर्दीची तीव्रता कमी होण्यास मदत होणार आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, सर्वोच्च न्यायालय दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय यांच्या निर्देशानुसार शनिवारी 22 मार्च रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अध्यक्ष सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये 12,858 प्रकरणांमध्ये निवाडा होऊन वाद संपुष्टात आलेत. एकूण 12,16,07,906 रकमेची वसुली आणि वाद सामंजस्याने निर्णित झाले आहेत. न्यायालयामध्ये वर्षानुवर्षे वाद प्रलंबित राहिल्यामुळे त्याचा परिणाम कौटुंबिक आणि सामाजिक स्वास्थ्यावर पडताना दिसून येतो. काही वेळा न्यायालयीन प्रक्रियेचा वापर विरुद्ध पक्षकाराला त्रास देण्यासाठी सुद्धा केला जातो. वादावर तोडगा निघत नसल्यामुळे वाद प्रलंबित राहून विलंबामुळे न्यायाच्या उद्देशाला तडा जातो. जास्त संख्येने प्रलंबित असलेले वाद यामुळे न्याय यंत्रणेवर देखील ताण येतो आणि त्यामुळे निर्णय प्रक्रियेला विलंब होतो. प्रलंबित असलेला वाद हा दोन्ही पक्षकारांच्या हिताचा नसतो. केवळ आर्थिक आणि वेळेचा अपव्यय तेवढ्यापुरताच हा प्रश्न मर्यादित राहिला नसून मानसिक ताणतणाव यामुळे होणारी हानी ही पैशाच्या स्वरूपात सुद्धा भरून काढता येणारी नसते.
त्याच पार्श्वभूमीवर लोक न्यायालय म्हणजेच लोकांच्या प्रत्यक्ष सहभागातून वाद निवारण हा पर्याय उपलब्ध करून दिला गेला आहे. त्याचा राष्ट्रीय लोक अदालतीमध्ये हजारो पक्षकारांनी सहभाग घेतला. लोक न्यायालय यशस्वी होण्यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण रत्नागिरी कार्यालयातील सर्व कर्मचारी तसेच तालुका विधी सेवा समिती येथील सर्व कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रत्येक वर्षी घेण्यात येणारा नमन लोककला महोत्सव यावेळी चिपळूणमध्ये पार पडणार आहे. शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने आयोजित नमन लोककला महोत्सव मंगळवार दिनांक 25 ते 27 मार्च या 3 दिवसांमध्ये चिपळूणच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये होणार आहे. या 3 दिवसामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमधून नमन मंडळे भाग घेणार आहेत. हा कार्यक्रम सर्वांसाठी मोफत असून जास्तीत जास्त रसिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले. सायंकाळी 6:30 वाजता कार्यक्रमाची सुरुवात होणार असून रसिकांसाठी विविध तालुक्यातून येणाऱ्या नमन मंडळांचे कार्यक्रम मोफत असणार आहेत.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कोकण ज्याचा कणही वाया जात नाही असं आमचं कोकण आहे. या कोकणामध्ये अनेक नैसर्गिक असं सौंदर्य प्राप्त झालेलं आहे आणि त्यातल्या त्यात या कोकणचं सौंदर्य वाढवतात त्या कोकणच्या लोककला. या कोकणचं वैभव आहे त्या कुठल्या या मातीमध्ये रुजलेल्या लोककला आणि त्यातीलच एक समृद्ध लोककला म्हणजे नमन लोककला. ही नमन लोककला पिढ्यानपिढ्या या कोकणाच्या वाडी वस्तीत गावकुसात सादर होत आहे. आपल्या वाडवडिलांनी, बहुजन समाजातील अनेक कलावंतांनी ही लोककला आपल्या मांडीवरती खेळवली, तिचं जतन संवर्धन केलं आणि म्हणूनच ही लोककला इथपर्यंत प्रवाहित झालेली आहे. या लोककलांच्या माध्यमातून इथली संस्कृती परंपरा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम इथल्या लोककलावंतांनी केलं. गेल्या अनेक वर्षाचा संघर्ष आहे. ही लोककला जितक्या ताकदीने लोकांपर्यंत पोहोचते, या लोककलेतील जितक्या ताकदीने संस्कृती परंपरा लोकांपर्यंत पोहोचते, तिच्या माध्यमातून प्रबोधन होतं, तर या लोककलेला सुद्धा शासन दरबारी न्याय मिळावा अशी गेल्या अनेक वर्षाची मागणी इथल्या लोककलावंतांची होती. मात्र शासनाने देखील सकारात्मकदृष्ट्या पाऊल उचलून या लोककलेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गतवर्षी रत्नागिरी येथे सावरकर नाट्यगृहामध्ये पहिला नमन लोककला महोत्सव शासनाच्या वतीनं भरवण्यात आलं. अर्थात सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक संचालनालय यांच्या वतीनं हा कार्यक्रम, हा नमन महोत्सव अत्यंत उत्साहात संपन्न झाला. आणि यावर्षी पुन्हा एकदा कोकणची सांस्कृतिक राजधानी ओळखली जाणारी चिपळूण नगरी आणि या चिपळूण नगरीच्या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या रंगमंचावरती दुसरा नमन लोककला महोत्सव या ठिकाणी अत्यंत उत्साहात संपन्न होणार आहे. दिनांक 25, 26, 27 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6 ते रात्री 10-11 वाजेपर्यंत हा नमन महोत्सव चालेल. या कोकणातील नामवंत लोककलावंत, नामवंत कलापथक, नामवंत नमन मंडळ या महोत्सवामध्ये आपली कला सादर करणार आहेत आणि एक दर्जेदार अशी सादरीकरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळं गेल्या अनेक पिढ्यानपिढ्या ही लोककला आपल्याच इथल्या मातीतल्या लोकांनी जपलेली आहे. या लोककलेला एक चांगल्या पद्धतीची शाबासकी दिलेली आहे, या लोककलेवरती प्रेम केलेलं आहे. त्यामुळे या नमन महोत्सवाच्या माध्यमातून सुद्धा ही लोककला अधिक त्याचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आपण सर्वांनी या लोककलेचा आस्वाद घेण्यासाठी, या नमन महोत्सवाचा आस्वाद घेण्यासाठी यायला पाहिजे. 25 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता याचा उद्घाटन समारंभ इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्राच्या रंगमंचावरती होणार आहे. यासाठी रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार उदय सामंत साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री सन्माननीय आशिष शेलार साहेब आणि कोकणातील सर्व समस्त आमदार महोदय यांची देखील उपस्थिती लाभणार आहे. त्यामुळे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अनेक रसिकांच्या, लोककलावंतांच्या, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक अशा क्षेत्रातील अनेक दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये हा नमन लोककला महोत्सव उद्घाटन सोहळा देखील या ठिकाणी रंगणार आहे. आणि त्याच दिवशी 2 नमन सादर होणार आहेत. दुसऱ्या दिवशी 26 मार्च रोजी 4 नमन लोककला सादर होणार आहेत आणि 27ला देखील 4 नमन मंडळांचं सादरीकरण, एकूण 10 नमन या 3 दिवसाच्या दरम्यान आपल्या सर्व नमन प्रेमींना किंवा लोककला प्रेमींना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि नव्या पिढीसाठी सुद्धा एक पर्वणी आहे. ही नेमकी लोककला काय आहे, या लोककलेचा पाया काय, याची संस्कृती काय, कशा पद्धतीने याचं सादरीकरण असतं, हे पाहण्याची एक उत्तम संधी नव्या पिढीला देखील आहे. त्यामुळे शासनानं खूप चांगल्या पद्धतीनं आयोजन केलेलं आहे. सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या वतीनं अतिशय नीटनेटकं असं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे एक लोककलावंत म्हणून, एक पत्रकार म्हणून आणि या कोकणातला एक नागरिक म्हणून मला या नमन महोत्सवाचं एक औत्सुक्य आहे, उत्कंठा आहे. त्यामुळे आपणा सर्वांना देखील विनंती करेन की आपल्या लोककलेचा महोत्सव आहे, आपल्या मातीतली लोककला आहे, त्यामुळे या मातीतल्या लोककलेला अधिक आपण प्रोत्साहित करण्यासाठी मोठ्या संख्येनं या इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्रामध्ये यावं आणि या लोककला महोत्सवाचा आस्वाद घ्यावा. आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या लांजा तालुक्यातील नवला देवीची पालखी सध्या गावभेट देत आहे. सामाजिक कार्यकर्ते ऋषीनाथ पत्याने यांच्या मूळ घरी देवी नवलादेवी, विठ्ठलादेवी, पावणाई देवी, सोंबादेव अशी देवतांची पालखी यांचं आगमन झालं. ढोल ताशे आणि फटाक्यांची आतिषबाजी करत पालखीचं स्वागत करण्यात आलं. पालखीचे औक्षण करत ढोल ताशे यांच्या गजरात देवीची पालखी मनोभावे खेळवण्यात आली. कोकणातील शिमगोत्सवातील पारंपरिक गोमूचा खेळ देखील यावेळी पाहायला मिळाला.
आमच्या इथे वाघरट गावा येथे शिमगोत्सव जोरात साजरा होतो आणि आमच्या मानाच्या घरी नवलादेवी आणि पावणादेवी, इटलादेवी, सोंबादेवी यांच्या पालखीचं आगमन. पालखीचं आगमन म्हणजे थोडक्यात देव घरी येणे हेच आम्ही त्यांचे मनोभाव पूजा करतो आणि आनंदाने त्यांचे स्वागत करतो. आणि मानाच्या पालखीचे आम्ही आमच्या घरी येणं म्हणजे आम्हाला आनंद एवढा वाटतो की दरवर्षी आमच्याप्रमाणे मानाच्या पालखीचे आमच्या घरी आगमन होते आणि आम्ही नाचत गाचत त्यांचे स्वागत करतो. देवाची पालखी खेळवताना आम्हाला खूप आनंद होतो आणि उत्सवामध्ये आम्ही खूप भावूक होतो आणि सर्वांची एकच प्रार्थना करतो, सर्वांना आनंदात ठेवा आणि सुखी ठेवा, हीच आम्ही देवाच्या प्रार्थना करतो.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.